नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पूर्वी केला जाणारा माडगं, हे माडगं कसं बनवायचं, कशापासून बनवलं जातं हे आपल्या पुढील पिढीला माहीत नाही आहे, त्यामुळे थोडंसं माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी लाल हुलगे घेतलेले आहेत, याला कुळीत पण म्हणतात. हे आपल्या किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जातं. इथे मी थोड्या शेवया घेतल्या आहेत, थोडा गूळ घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी इथे गॅस पेटवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी दीड तांब्या पाणी घालत आहे. हे पाणी उकळून घेऊ आपण. पूर्वी काय करायचे, हे हुलगे आहेत निवडून स्वच्छ करून याला डाग पडेपर्यंत भाजून घेतलं जायचं आणि त्याचं पीठ चक पूर्वी जात्यावरती दळलं जायचं, पण आता मिक्सर असल्यामुळे आपण मिक्सरवर बारीक करू शकतो. जास्त प्रमाणात जर पाहिजे असेल तर आपण चक्कीवरनं पण दळून आणू शकतो. माझ्याकडे हे तयार करून ठेवलेलं पीठ आहे. मा-, मी नेहमी घरात बनवते, त्यामुळे मी हे पीठ मी तयार करून फ्रीजला ठेवत असते. त्यातले मी हे दीड तांब्या पाण्यासाठी मी चार ते पाच चमचे पीठ घेणार आहे. आपला पोहे खायचा चमचा आहे, याच चमच्याने मी पीठ घेते, असे भरून भरूनच घेणार आहे. हे माडगं थंड दिवसात पिलं जातं, थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपण करून पितो, कारण हे उष्ण असल्यामुळं आपण जास्त थंडीतच ह्याचा वापर करू शकतो. चवीपुरतं मीठ घालून घेते. काही भागामध्ये याच्यामध्ये तूप घातलं जातं, हिंग घालतात, पण आमच्याकडे असं काही बनवत घालत नाही आहे. साधं आपलं प्लेन बनवलं जातं. याच्यामध्ये हे पाणी उकळलं की मी ह्या शेवया वापरणार आहे. याच्यामध्ये तांदूळ पण वापरतात, पण तांदूळ शिजायला वेळ लागतो म्हणून मी शेवया वापरणार आहे. याच्यामध्ये हे कोमट झालेलं पाणी आहे, हे पाणी याच्यामध्ये घालून आपण याचा एक दाटसर घोळ बनवून घेणार. आता हे पाणी उकळत आहे आपलं, तोपर्यंत आपण इथं हे पीठ मिक्स करून घेऊ. हे हुलगे भाजत असताना याला डाग पडले पाहिजेत आणि खमंग वास आला पाहिजे. हे अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेणार आहे. पिठाचं प्रमाण कमीच वापरायचं, कारण हे पीठ शिजलं की घट्ट होतं, म्हणून आपण याचं प्रमाण कमीच वापरायचं. आता इथं पाण्याला उकळी येत आहे हलकी, आपण ह्या शेवया याच्यामध्ये घालून घेऊ. ह्या कच्च्याच शेवया वापरायच्या आहेत.
हे माडगं सर्दी, खोकला, बारीक ताप याच्यावरती खूप उपयुक्त आहे. पूर्वी काय करायचे, सर्दी खोकला झाला असेल किंवा कणकण आले असेल तर रात्री झोपायच्या अगोदर हे माडगं गरम गरम पिऊन कानाला बांधून डोक्याला असं घट्ट कापड बांधून झोपून जायचे. घाम अंगाला दरदरून घाम आला की निम्मा आजार बरा होतो. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपण एका हाताने हलवून घ्यायचं आणि एका हाताने असं याच्यामध्ये ओतत राहायचं. अगदी दहा मिनिटात होतं हे माडगं. चवीला पण खूप छान लागतं. तांदूळ घातलं तर थोडा वेळ शिजायला लागतो, पण शेवया वापरल्या तर पटकन शिजतं. दहा मिनिटात तयार होतं. ह्या हुलग्यांचे हुलगे भिजवून ह्या हुलग्याची उसळ पण केली जाते. रात्री हुलगे भिजवून घेऊन सकाळी बांधून ठेवायचे, संध्याकाळी त्याला मोडे येतात, त्यामुळे ते हुलगे पचायलाही हलके होतात आणि त्याची उसळ केली जाते. प्रवासात नेण्यासाठी बरेच लोक हे हुलग्याची उसळ बनवून घेऊन जातात. हे आपलं माडगं तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तयार एक दहा मिनिट शिजवून घ्यायचं, खूप छान शिजतंय. आता मी गॅस बंद करून घेते. अशा पद्धतीनं हे आपलं माडगं तयार आहे. अगदी झटपट होणार आणि पोटभरीचं पण आहे, पौष्टिक आहे. त्यामुळं थंडी दिवसामध्ये, पावसाळ्यामध्ये आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते, म्हणून सर्वांनीच हे माडगं करून पिलं पाहिजे. आपण घरात बनवलं तरच आपल्या पुढे पुढच्या पिढीला हे माहीत होईल, म्हणून आजचा हा व्हिडिओ केला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.